जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे कास्टनुसार कट ऑफ किती जाऊ शकतो, टॉपरला मार्क किती आहे आणि सर्वसाधारण मेरिट किती जाऊ शकतो, OBC, SBC, NT D, NTC, NTB, त्यानंतर SC, ST, EWS, SEBC आणि होमगार्ड, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर अनाथ, होमगार्ड या सर्वांचा कट ऑफ नेमका किती जाऊ शकतो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण मार्क बघूया विद्यार्थ्यांना कशा प्रकारे पडले आहे, टॉपरला किती मार्क पडले आहे. तर बघू शकता 87वाला विद्यार्थी दिसलेला आहे आपल्याला. त्यानंतर बघा पुढे जर आपण बघायला गेलो 82 मार्कवाला विद्यार्थी आहे, 84 मार्कवाला विद्यार्थी आहे, 83, 82 लागोपाठ विद्यार्थी आहे, 89वाला विद्यार्थी मिळालेला आहे आपल्याला, 84वाला सुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर 54वाला विद्यार्थी आहे, 81वाला विद्यार्थी आहे, 87, 88 लागोपाठ मार्क घेणारे विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक केलं तर 90 गुणवाला मिळालेला आहे आपल्याला, 81वाला सुद्धा आहे, 80वाला सुद्धा विद्यार्थी आहे. त्यानंतर आपण चेक केलं तर 80वाला विद्यार्थी परत दिसला आपल्याला. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं 83, 85, पुढे जर आपण आणखी बघितलं तर यामध्ये 68 गुणवाला 85वाला विद्यार्थी दिसतो आहे, 80वाला विद्यार्थी दिसतो आहे, 84. पुढे बघितलं आपण तर 85वाला मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघूया तर 90वाला परत विद्यार्थी दिसलेला आहे, म्हणजे दोन विद्यार्थी आपल्याला 90वाला विद्यार्थी दिसलेला आहे. 134 पेजेसची ही PDF आहे. जवळपास आपण 30-40 पेजेस बघूया, त्यावरूनच तुम्हाला मी अंदाज सांगून देईल की नेमका कट ऑफ किती जाऊ शकतो इथे. त्यानंतर बघा 86वाला विद्यार्थी आहे, 81 मार्क घेणारा विद्यार्थी आहे, 86वाला परत दिसलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर 80वाला विद्यार्थी आहे. ज्यांना इथे किती सेफ स्कोर असणार आहे ते सुद्धा आपण सांगणार आहोत. 80 आणि 88वाला विद्यार्थी मिळालेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये 88वाला विद्यार्थी परत आहे. पुढे बघूया आपण 82वाला आहे, 80वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण 82 गुण घेणारा विद्यार्थी आहे, 92वाला दिसलेला आपल्याला बघू शकता, 92वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा 84वाला विद्यार्थी आहे. पुढे चेक करूया आपण 80वाला विद्यार्थी आहे, 87 मार्क घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे आपण चेक करूया 82, 80, 84, 81, 80, 86, 80. त्यानंतर पुढे बघा परत 90वाले विद्यार्थी मिळालेला आहे, 3 विद्यार्थी 90वाला झालेले आहे, 88वाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण बघूया त्यानंतर बघा 84वाला विद्यार्थी आहे, 83वाला विद्यार्थी दिसलेला आपल्याला. त्यानंतर पुढे 87वाला विद्यार्थी आहे, 80वाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण बघूया तर 60 मार्क घेणारा विद्यार्थी आहे. पुढे बघूया आपण 76 गुण घेणारा विद्यार्थी आहे, 75 गुणाला, 83, 89वाला विद्यार्थी आहे. बघू शकता आपण 89 गुण घेणारा विद्यार्थी आहे. पुढे बघूया आपण की मार्क कसे पडले. 80 मार्कवाला विद्यार्थी आहे. पुढे बघूया परत बघा 4-5 विद्यार्थी झालेले 90वाले. पुढे बघूया आपण म्हणजे 26 पेजमध्ये जवळपास 5 विद्यार्थी आपल्याला 90वाले मिळाले आहेत. 86वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा 75वाला विद्यार्थी आहे, 86वाला विद्यार्थी आहे. पुढे आपण बघूया आपण 83वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर 84 मार्क घेणारा विद्यार्थी आहे, 63 विद्यार्थी आहे, 63 मार्कवाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण बघूया 88वाला विद्यार्थी आहे. अजून 2-3 पेज बघूया. 92 गुणवाला विद्यार्थी आहे. तर बघा आपण इथे 30 पेज बघितले तर आपल्याला 92 मार्कवाला विद्यार्थी टॉपर दिसलेला आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त मार्कवाला विद्यार्थी जर दिसला तर मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण इतक्यावरूनच तुम्हाला कट ऑफ सांगणार आहोत, ठीक आहे. कारण की आपल्याला अंदाज आलेला आहे की नेमका पेपर विद्यार्थ्यांना कशा प्रकारे गेलेला आहे. मी स्वतः पेपर बघितलेला आहे, त्यानुसार विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी मार्क पडलेले आहे. तर बघा इथे सेफ स्कोअर जर बघायला गेला तर इथे 85 ते 88च्या दरम्यान ज्यांना मार्क पडलेले आहे ते सेफ झोनमध्ये असू शकतात. आता कोणते कोणते विद्यार्थी सेफ झोनमध्ये असू शकतात ते पण आहे. त्यामध्ये बघा SC कास्टवाला सेफ राहू शकतो, STवाला विद्यार्थी सेफ राहू शकतो, SBCवाला सेफ राहू शकतो. त्यानंतर EWSवाला तर 80+ मार्क असेल तरी सेफ राहू शकतो, ठीक आहे. SCBCवाला इथे 88पर्यंत सेफ राहू शकतो, OBCवाला 88पर्यंत सेफ राहू शकतो. म्हणजे 88च्या पुढे, 88 किंवा 88च्या पुढे OBC, EWS, sorry EWS म्हणतो SCBC, ठीक आहे. OBC आणि EWS, EWS नाही SCBC, DTA, NTD ह्या तीन कास्ट 88 प्लसवाल्या सेफ राहू शकतात. आणि 90 प्लस गुण घेणारे किंवा 90 घेणारे विद्यार्थी हे ओपनमध्ये सेफ झोनमध्ये असू शकतात. आणि 85 किंवा 84 मार्क घेणारे विद्यार्थी ज्यांचं ग्राउंड चांगलं असेल ते पण सेफमध्ये असू शकतात. म्हणजे चांगलं म्हणजे कसं, ज्यांचं 95 प्लस ग्राउंड आहे किंवा 95 जरी असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असू शकता. पण तुमचा फॉर्म हा कास्टमध्ये पाहिजे तर तुमचा आरामात होऊन जाईल. आणि ते पण कास्ट कोणते, SC, ST, SBC, NT वगैरे, SC या कास्टमध्ये जर तुम्ही असाल, EWSमध्ये असाल तर तुमचं आरामात काम होऊन जाईल. कारण की EWSला यावर्षी काही कॉम्पिटिशन उरलेलं नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना कमी मार्कवरसुद्धा काम होत आहे. तर बघा सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022 राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 9 अमरावतीचे हे लेखीचे मार्क आलेले आहे. जागा बघायला गेलो तर भरपूर अशा जागा राहणार आहे. एक बाब लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी SRPFला खूप कमी जागा राहणार आहे. म्हणून यावर्षी ज्यांचं इथे काम झालेलं आहे उदाहरणार्थ काही विद्यार्थ्यांचं 180 किंवा 175वर सुद्धा काम झालेलं असेल, 72वर सुद्धा काम झालं, तर पुढच्या वर्षी हीच लिस्ट तुम्हाला 188च्या वर पाहायला मिळेल कोणत्याही घटकामध्ये. म्हणून यावर्षी जास्तीत जास्त जोर लावा. ज्यांचे ज्यांचं ग्राउंड बाकी आहे किंवा ज्यांची ज्यांची लेखी ज्यांची बाकी आहे त्यांनी जोर लावा, कारण की SRPFला मी सुरुवातीपासून सांगतो आहे की यावर्षी चांगला भरपूर चान्स आलेला आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल.